स्पीड ब्रेकर असला म्हणून गाडी थोडं स्लो होत आहे, म्हणून शाळेच्या मुलं व्यवस्थित शाळेमध्ये जावे, काही अपघात घडलं नाही पाहिजे, म्हणून आम्ही या स्पीड ब्रेकरच्या मागे गेला. आता उशीर झाला तो पण मी समाधानी आहे. आम्ही सर्व हे झाला म्हणून हे BMCच्या अधिकारीच्या सर्वांचे मी धन्यवाद करतोय.
जो पाठपुरावा आहे आमचा, रमाकांत नर असून दे, बाबूभाई पिल्ले असून दे, आमचे मंगेश गुरव असून दे, या लोकांचा जो पाठपुरावा आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे, त्याच्यामुळे हे 6 महिन्यात सुद्धा एवढी मोठी गोष्ट होणं सोपं नाहीये.
काय सांगाल, शाळेच्या समोरच्या आवारातला स्पीड ब्रेकर, महत्वाचा स्पीड ब्रेकर, तुमच्या माध्यमातून तक्रार केल्या होत्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, या ठिकाणी कशा प्रकारे पाठपुरावा केला होता?
सर्वसामान्य नागरिकांना इथे त्रास होत होता. जोरात वाहनं यायची, परत शाळेतल्या मुलांना पण येण्याचा म्हणजे येताना पण त्रास होत होता. मोठमोठी वाहनं जवळ क्रॉसिंग वगैरे करताना, त्यामुळे काम झालं ते आनंदी आहेत आम्ही सगळे नागरिक.
नमस्कार, मी नागेश करगोंडे, Maharashtra News 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे जोगेश्वरी पूर्वमध्ये आणि या जोगेश्वरी पूर्वमध्ये दोन स्पीड ब्रेकर जे आहेत ते नव्याने लावण्यात आलेले आहेत. पण ते स्पीड ब्रेकर किती महत्वाचे आहेत ते दाखवलं पाहिजे तर हा जो समोरचा स्पीड ब्रेकर आहे तो एक, आणि त्याचसोबत या ठिकाणी लेफ्ट साईडला सुद्धा एक स्पीड ब्रेकर जो आहे तो सुद्धा स्पीड ब्रेकर म्हणजे मराठीमध्ये त्याला म्हणतात गतिरोधक, जो गती रोधण्याचं काम करतो. आणि या ठिकाणी महत्वाचं म्हणजे माझ्या मागे तुम्ही बघू शकता ही शाळा आहे मुंबई पब्लिक स्कूल, गांधी स्कूल जे आहे, गांधीनगरची स्कूल म्हणून या शाळेच्या या दोन्ही स्पीड ब्रेकर किती महत्वाचा होता. आणि या स्पीड ब्रेकर तासोतासात म्हणजे महिन्याभरात नाही तर जवळपास 8 महिन्याच्या अथक परिश्रमानंतर या स्पीड ब्रेकर या ठिकाणी लागलेले आहेत. आणि या ठिकाणी अथक परिश्रम घेणारे जे आहेत ते या ठिकाणी कार्यकर्ते जे पाहतात त्या ठिकाणी रमाकांत नर असतील त्यांच्या माध्यमातून आणि त्यांचं नेतृत्व ज्यांच्याकडे आहे असे दोन खंबीर नेतृत्व, एक तर बाबूभाई पिल्ले यांच्यासोबत मुंबईचे भाजपचे उपाध्यक्ष प्रवीणजी मरगज, म्हणजे जे मनसेमधून भाजपमध्ये गेले ना तसं त्या मुंबईचे उपाध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी, असे दोन नेतृत्व. पहिलं तर बाबूभाईंकडून जाणून घेऊ कसा होता ह्या 60 महिन्याच्या प्रवासानंतर दोन स्पीड ब्रेकर लागले. बाबूभाई, काय सांगाल, शाळेच्या समोरचे दोन स्पीड ब्रेकर, मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थी ही ठिकाणी जात असतात, 8 महिन्यानंतर स्पीड ब्रेकर लागले, समाधानी आहात?
आता लवला यांच्यामध्ये मी समाधानी आहे, लेकिन हे स्पीड ब्रेकरसाठी आमच्या शाखा अगोदर शाखाध्यक्ष होतो तो रमा नर, वारंवार मला मार्गसाहेबांना आम्हाला वारंवार सांगतो तो, त्यासाठी आम्ही BMC मध्ये जात होतो, आम्ही एकत्र BMC मध्ये जायचे आहे, नंतर कांदिवलीमध्ये जायचे यांच्या BMC मध्ये. नंतर हे रस्त्याच्या अवस्था पण एवढा वाईट अवस्था होतो, रस्त्याचं पण काम आम्ही सर्वांना पाठपुरावा करून रस्त्याचं काम केला. नंतर हे स्पीड ब्रेकर टाकला. अरे शाळेच्या मुलाला एवढा त्रास होत होतो, रोड क्रॉस करायला पण होत नाही का, एवढा रिक्षा बिक्षा एवढा स्पीडमध्ये जात होतो. तर म्हणून हे स्पीड ब्रेकर असला म्हणून गाडी थोडं स्लो होत आहे, म्हणून शाळेच्या मुलं व्यवस्थित शाळेमध्ये जावे, काही अपघात घडलं नाही पाहिजे, म्हणून आम्ही या स्पीड ब्रेकरच्या मागे गेला. आता उशीर झाला तो पण मी समाधानी आहे. आम्ही सर्व हे झाला म्हणून हे BMCच्या अधिकारीच्या सर्वांचे मी धन्यवाद करतोय. असंच आमच्या लोकांच्या जोगेश्वरीकरांच्या वरती लक्ष द्यावा एवढं मी सांगून इच्छितो.
उशीर जरी झाला असला तरी समाधानी आहेत कामाने, कारण अखेर काम मात्र झालेलं. माझ्यासोबत मुंबईचे उपाध्यक्ष बाबू पिल्लेंचे खास सहकारी म्हणजे दोघं, एक राम श्यामची सोडी किंवा मग जे जोडी असते ती ही जोडी. प्रवीणजी काय सांगाल, कसं बघताय या कामाला? 8 महिन्यानंतर म्हणजे 8 महिन्याचा अथक परिश्रम, पाठपुरावा, वॉर्डापासून ते थेट वरळीपर्यंत पाठपुराव्यानंतर हे काम झालेलं आहे.
काय असतं, शेवट आम्ही पूर्वी एक वेगळ्या पक्षात होतो आणि आज आम्ही सत्ताधारी भाजप पक्षामध्ये आहोत. जो मागच्या पूर्वी जो काळ होता 8 महिन्याचा तुम्ही म्हणता, कारण आम्ही 2 महिन्यापूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केला, तर त्यामुळे विरोधी पक्षाच्या कधी कधी कामं थोडंसं ह्या महानगरपालिकेचे अधिकारी असू दे किंवा कुठले प्रशासन असू दे, ते काय एवढं प्रायोरिटी देत नाही. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला आम्हाला 6 महिन्याचा संघर्ष करावा लागला. तरी सुद्धा त्या 6 महिन्यामध्ये आम्ही ह्या रोडचं काम करून घेतलं, ह्या स्पीड ब्रेकरची मंजुरी पण करून घेतली होती. पण मागच्या काळामध्ये हे असल्यामुळे, आचारसंहिता असल्यामुळे हे स्पीड ब्रेकरचं काम झालं नाही. त्यांचं म्हणणं की बाबा हे कॉन्ट्रॅक्टरकडनं करून घ्यायला लागतं, त्याला पैसे द्यायचे असतात, त्याच्यासाठी मंजुरी घ्यायला लागते, त्या मंजुरीला आचारसंहितेचा हे असल्यामुळे तो झाला नाही. त्याच्यामुळे हरकत नाही, मागच्या 6 महिन्यापूर्वी ज्या गोष्टी झालेल्या होत्या फक्त ते प्रत्यक्षात ह्या आता आचारसंहिता संपल्यानंतर झालेलं आहे. त्याच्यामुळे आता आपण समाधानच मानायला पाहिजे. 6 महिन्यामध्ये एवढं मोठं काम ही छोटी गोष्ट नाही आहे. एखादा रोड बनवणं, त्याच्यावर स्पीड ब्रेकर लावणं ही महत्वाची मुळात इथे शाळा आहे. या ठिकाणी आता परवा 15 तारीखपासून लहान मुलांचा इथे कलबलाट सुरू होईल, त्यामुळे या ठिकाणी त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने स्पीड ब्रेकरची फार नितांत गरज होती आणि इथल्या स्थानिकांची तशी मागणी होती.
या ठिकाणी तुम्ही सांगता की स्थानिकांची मागणी होती, स्पीड ब्रेकरची गरज होती. तुम्ही स्वतःच सांगितलं की पक्ष बदलला, सत्ता बदलली. एक इतक्या वर्षाच्या विरोधी पक्षामध्ये कार्य करत असताना आता सत्ता पक्षामध्ये कार्य करत असताना काय फरक जाणवतो या मनसेमधून भाजपमध्ये काम करताना?
फरक तर जाणवणारच. कसं आहे, सत्ता शेवट कसं आहे, ही सत्ता आता एवढ्या पुरती महानगरपालिकेपुरती नाही आहे, राज्यात पण आहे, केंद्रात पण आहे. त्याच्यामुळे प्रशासनावरती त्याचा जर आता आम्ही गेल्यानंतर एखादा किंवा आमचं पत्र दिल्यानंतर सत्ताधारी पक्ष म्हणून त्या ठिकाणी ताबडतोब कारवाई होते, हा अनुभव आहे इथे. पण महानगर मागच्या त्या काळामध्ये 6 महिन्याचा आम्हाला संघर्ष करावाच लागला ना या गोष्टीसाठी, या रस्त्यासाठी आणि स्पीड ब्रेकरसाठी. तरी पण ह्या 6 महिन्यात फार मोठं काम झालं. आमचा जो पाठपुरावा आहे, आमचा रमाकांत नर असून दे, बाबूभाई पिल्ले असून दे, आमचे मंगेश गुरव असून दे, या लोकांचा जो पाठपुरावा आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे, त्याच्यामुळे हे 6 महिन्यात सुद्धा एवढी मोठी गोष्ट होणं सोपं नाहीये.
तुम्हाला वाटतं जोगेश्वरीकरांच्या विकासामध्ये तुमचा सुद्धा आता कुठेतरी हातभार लागेल, कारण तुम्ही सत्ताधारी पक्षात आलात, मुंबईचे उपाध्यक्ष म्हणून तुमच्याकडे जबाबदारी आहे, कुठेतरी तुम्ही जी जी कामं सरकारपुढे मांडाल, अधिकाऱ्यांकडे मांडाल, कामं पूर्ण होताना दिसतील?
निश्चितच मागच्या 17 वर्षात सुद्धा आम्ही कामं केली जोगेश्वरीमध्ये, असं नाहीये. सत्ता जोगेश्वरीच्या विकासाचा हातभार म्हणजे आम्ही याच्या पूर्वी सुद्धा अशा पद्धतीच्या डेव्हलपमेंटमध्ये आमचं पूर्णपणे इथे लक्ष असतो आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी खटकेल त्या ठिकाणी आम्ही तिथे तुटून पडतो.
त्याच्यामुळे ते काय हातभार लागणारच आणि भविष्यात आता सत्तेत आल्यामुळे अजून ह्याच्यापेक्षा जोरात काम होईल, खात्री आहे, 100% खात्री आहे. आणि निश्चितच आमच्याकडनं जोगेश्वरीमध्ये खूप चांगलं काम होईल आम्हाला याची खात्री आहे.
जोगेश्वरीमध्ये चांगलं काम होण्याची खात्री आहे. सर्वात शेवटी एक सर्वात महत्वाचा प्रश्न बाबू पिल्लेंच्याकडून घेतो. बाबा, रवींद्र वायकर तुमच्या पक्षाचे उमेदवार होते, महायुतीचे उमेदवार होते. 48 मतांनी तरी त्यांचा विजय जरी झाला असला तरी अजूनही त्यांच्यावर टांगती तलवार आहे, कारण निवडणूक आयोगात विरोधी गटाने तक्रार केलेली आहे.
हे यांच्याबद्दल मी नो कमेंट.
बाबूभाईंनी नो कमेंट सांगितलंय, कारण करून घेऊन. सर, काय सांगाल, 48 मतांचा विजय अजूनही त्यांच्यावरती, त्या विजयावर टांगती तलवार?
मला वाटतं ह्याच्या बाबतीत टांगती तलवार वगैरे असं काय होत नाही, कारण कसं असतं, शेवट प्रशासन हे प्रत्येक ठिकाणी पारदर्शकता असते. प्रत्येक काम करताना प्रशासकीय यंत्रणे आणि विशेष करून निवडणुकीचं काम हे सगळीकडे इन कॅमेरा होतं, त्याच्यामुळे तिथे कोणी काही चिटिंग करायचा प्रयत्न केला तर ते सोपं नाहीये. एकच कॅमेरा नाही, चारी बाजूने 10 कॅमेरे असतात त्या ठिकाणी. बाबा कुठली मुवमेंट, एखादा माणूस बाहेर जातोय, त्याच्या हातात काय आहे त्याच्यावरती सुद्धा बारीक लक्ष असतो. एखादी गोष्ट बाबा मशीन खोलताना तिथे सुद्धा त्या ठिकाणी इन कॅमेरा झालेला आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत काय टांगती तलवार बिलवार ह्या सगळ्या गोष्टी त्या विरोधकांना बघा हारणाऱ्याला निमित्त लागत असतं. जसं आपण म्हणतो ना, आपल्या मराठीत म्हण आहे, पात्र्याला काय ते वर्णाचं निमित्त, तसं लागतं हारणाऱ्याला. त्याच्यामुळे हे बघा, जो हारतो त्याच्या बाबतीत ह्या सगळेजण, जो हारणार आहे तो प्रत्येक वेळी आरोप करतोच, काहीतरी कारण सांगतो, कारण काय स्वतःचा कमी म्हणा त्याला मंजूर नसतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टीला काही अर्थ नाही, तथ्य नाहीये. कुठल्याही कोर्टात जाऊन दे, शेवट प्रशासनाने पारदर्शकपणे केलेलं काम आहे, त्याच्यामुळे तिथे कोणालाही काही शंका नाही आहे. आम्हाला तर वाटत नाही, कारण आम्ही जरी त्या बघा आज जे काय महायुतीचे जरी उमेदवार असले तरी एक त्या वेगळ्या पक्षाचे आहेत, आम्ही एक वेगळ्या पक्षाचे, तरी सुद्धा आम्ही सांगतो की ही जी यंत्रणा प्रशासकीय यंत्रणा आहे ती अशी पारदर्शक असते, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल त्यांना कुठल्याही प्रकारची भीती नाही.
मी सांगतो, भीतीने सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, तुमचा पक्ष जरी बदलला असला तरी काम करण्याची पद्धती मात्र तशीच आहे, सहकारी तुमचे तेच आहेत, याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या म्हणजे दिवसामध्ये होईल का वाटतं?
100% होणार आहे, कारण आम्ही पक्ष बदलला, आम्ही स्वभाव नाही बदलला आहे, आम्ही स्वभावाने त्याच स्वभावाचे आहोत. म्हणजे जे जी पहिल्यापासूनच आमचं जसं आता मी जवळजवळ 17 वर्ष 18 वर्ष मनसेत काम केलं, त्याच्याऐवजी हाडाचा शिवसैनिक आहे मी. त्याच्यामुळे मला जिथे चूक दिसेल तिकडे लात घालायची सवय आहे आम्हाला, त्याच्यामुळे ते सवय राहणारच आहे. आणि त्यामुळे ह्या भविष्यात लोकांसाठी आम्ही ह्या गोष्टी करत राहणार, भले आम्हाला कोणी नाकारून दे स्वीकारून दे, आम्हाला काय फरक पडत नाही.
तर माझ्यासोबत मुंबईचे उपाध्यक्ष प्रवीण मरगज आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बाबूभाई पिल्ले. स्वभाव बदललेला नाही, पक्ष बदललेला आहे. म्हणजे जिथे लात मारायचे तिथे लात मारेन, म्हणजे याचा अर्थ आमच्या स्वभावात अजूनही बदल झालेला नाही, फक्त पक्ष बदललेला आहे. तुर्तास तिथे सांगतो मी नागेश करगोंडे, महाराष्ट्र न्यूज 9साठी. खूप खूप धन्यवाद.